नमस्कार मित्रांनो, राम राम. आज आम्ही चाललोय रत्नागिरीला भाजीचं बी आणि रोपं आणण्यासाठी. हे बघा, आम्ही आता रिक्षा आम्ही मित्राची घेऊन चाललोय. हे बघा, आम्ही काय घेऊन चाललोय तर एक टोपली म्हणजे करंडी आहे, त्याच्यात जेवढी दोडका आणि पडवल्याचे वेल राहतील ते भरून आणायचा विचार आहे. आता बघूया तिथे गेल्यावर काय काय आम्हाला सापडतंय ते दाखवतो नंतर. आम्ही आता उतरलोय बाजारपेठ, आडिवरा बाजारपेठ आहे. जरा आम्ही चहा घेतोय. हे बघा, टपरी आहे छोटीशी, प्रचंड प्रमाणात गर्दी असते तिथे. तिथे आता आम्ही जरा चहा वगैरे घेतोय आणि नंतर पुढच्या प्रवासाला निघणार. हो, चहा सांग. आम्ही घेतलेत गरमागरम एकदम भजी, जबरदस्त गरम भजी. मित्रांनो, तुम्ही जो परिसर बघताय तो आहे पूर्णगडचा सुंदर हिरवागार परिसर आहे आणि हा ब्रिज आहे तो पूर्णगड गावकडी असा आहे. हे बघा, आम्ही आता आलोय नर्सरीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे इथे सगळी झाडं रोपं आहेत. इकडे सुपारीची आहेत आणि त्याच्या पुढे बघा अशी मसाळा वगैरे सगळी झाडं दिसत आहेत इथे. तर मित्रांनो बघा, इथे सगळ्या प्रकारची रोपं आहेत. हे इथे काळा मिरी आहे, हे दोडका आहे, पडावला आहे, काकडी आहे, इकडे टॉमॅटो आहे, सदाफुली आहे, शेवंतीची फुलं आहेत आणि हे इकडे झेंडू, म्हणजे आम्ही त्याला गोंडा म्हणतो. ते गोंड्याची रोपं बघा किती आहेत ती, भरपूर प्रमाणात गोंड्याची रोपं इथे मिळतील. तसं इकडे बाहेर पण बघा पेरू आहे, कोकमची झाडं पण आहेत, सिंगापुरी नारळी, चिक्कूची झाडं आहेत आणि इकडे फणस आहेत, कापा फणस वगैरे, गमलेस, पिंक रेड, शाही रेड वगैरे फणसाची झाडं विदेशी पण आहेत इथे. इकडे आंबा आहे, केशर आहे, हापूस आहे रत्नागिरी. ही नर्सरी ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण आहे रत्नागिरी गणेश गोळे आणि या ठिकाणी चांगली आणि योग्य दरात सर्व प्रकारची झाडे मिळतात बघा.
मित्रांनो बघा, आम्ही एक आता भोपळ्याचा पूर्ण स्ट्रे घेतला आहे. हे दहा रुपयाने एक रोप आहे. पूर्ण एक स्ट्रे भोपळ्याचा घेतलेला आहे आम्ही. काळा मिरी कसं आहे ते? किती? हम्म.
हे तिन्ही प्रकारचे शेवंतीचे आहेत की?
हे बघा, नर्सरीवाल्या दादाने आम्हाला व्यवस्थित रोपे काढून दिले आहेत चांगल्या पद्धतीनं. आत्ता तुम्ही बघितलात ती सर्व रोपं आम्ही घेतलेली आहेत. बघूया आपण आता काय काय आम्ही आणलंय ते आता बघतो. हे कसला वेळ एक आहे हा
हे कारल्याचे वेल आहेत, कारली, कडू कारली.
कारले. आणि दुसरा कुठला आहे यातला?
तर
हा एक आहे मखमली गोंडा.
ही मखमल्ली आणलेली आहे मी, गोंडा, गोंड्याचा लाल गोंडा, पिवळा गोंड्याचे आणलेत. आणि हे पडवळाचे, पडवळाचे हे दोडक्याचे, दोडक्याचे वेल आहेत.
आणि एक कुठला तरी आत कुठला आहे? कारल्याची कुठे गेली?
ही याचे, ही आहे का कारले, कारले झाले.
हम्म.
ही काकडी, काकडीचे आहेत.
काकडी, काकडी, काकडी.
काकडीचे कुठे गेले? काकडी.
अशा प्रकारे आणलेल्या सगळ्या. आता बघूया नंतर लागवड कधी काय करायची आहे तेव्हा दाखवतो.